नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सातव्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडणार आहे आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत बिग बॉसने पुन्हा एकदा सदस्यांचे फोटो गळ्यामध्ये टाकायला सांगितले आहेत आणि त्या फोटोला योग्य कारण देऊन नॉमिनेट करायचं आहे. तर या नॉमिनेशन कार्यासाठी बिग बॉसने समोर टेबलावरती काही वस्तू ठेवल्या आहेत. बजर वाजल्यानंतर सदस्यांनी धावत जायचं, पहिल्यांदा वस्तूवरती हात ठेवायचा किंवा ती वस्तू घ्यायची आणि त्या सदस्याला योग्य कारण देत नॉमिनेट करायचं. यासाठी बिग बॉसने बघा सदस्यांकडे कशा प्रकारे फोटो, तर या नॉमिनेशन कार्याअंतर्गत कोणत्या सदस्याकडे बिग बॉसने कोणते फोटो दिले आहेत. आता अंकिताकडे जान्हवीचा फोटो आहे, पॅडी दादाकडे अभिजितचा फोटो आहे, वर्षाताईंकडे डीपी दादाचा फोटो आहे, अभिजितकडे आर्याचा फोटो आहे, आर्याकडे वैभवचा फोटो आहे, वैभवकडे अंकिताचा फोटो आहे, पॅडी दादाकडे अरबाजचा फोटो आहे, जान्हवीकडे निकी तांबोळीचा फोटो आहे आणि निकीकडे पॅडी दादा, तर अरबाजकडे वर्षाताईंचा फोटो आहे. तर इथे आपल्याला अंकिता आणि जान्हवीमध्ये थोडीशी तुतुमय पाहायला मिळते, कारण अंकिताने जान्हवीला नॉमिनेट केला आहे. पहिली ही एक जोडी म्हणजे इथे जान्हवी पहिल्यांदा नॉमिनेट झाली. यानंतर अरबाजने वर्षाताईंना नॉमिनेट केलंय, कारण त्याच्या गळ्यामध्ये वर्षाताईंचा फोटो दिसत नाही, त्यामुळे कदाचित वर्षाताईंना त्यांना नॉमिनेट केलंय. आता इथे बघा अंकिताने जान्हवीला नॉमिनेट केलंय, त्यामुळे साहजिकच इथे वैभवकडे अंकिताचा फोटो आहे, त्यामुळे शंभर आणि एक टक्का वैभव हा अंकिताला नॉमिनेट करणार म्हणजे करणार. आणि त्याचा हात पण जेव्हा बजर वाजल्यानंतर तिथे हात पण त्याचा पुढे गेलेला आहे, त्यामुळे असं प्रथमदर्शी तरी दिसते की वर्षाताई, जान्हवी आणि अंकिता हे तीन सदस्य नॉमिनेट झालेत. दुसरं असंही होऊ शकतं की आर्याकडे वैभवचा फोटो आहे, त्यामुळे आर्या वैभवला नॉमिनेट करू शकते आणि जान्हवीकडे निकीचा फोटो आहे, त्यामुळे निकीसुद्धा नॉमिनेट होऊ शकते. हे पाच सदस्य तरी कन्फर्म आहेत, जसे की वर्षाताई, जान्हवी, अंकिता हे कन्फर्मच आहेत, पण याच्यामध्ये वैभव आणि निकी हे दोन सदस्य ॲड होऊ शकतात, ही जर तरची शक्यता आहे. पण या नॉमिनेशन कार्यामध्ये जबरदस्त मजा येणार आहे. हे जे काही गळ्यामध्ये फोटो टाकलेले आहेत आणि जी काही एक्साइटमेंट आहे समोरच्याला नॉमिनेट करायची ती भारी असणार आहे. आता याच्यामध्ये नव्यानं दाखल झालेला संग्राम दादा हा सेफ असणार आहे आणि कॅप्टन असलेला सूरज दादा हा सेफ असणार आहे. हे दोन सदस्य सेफ असतील या नॉमिनेशन कार्याअंतर्गत, बाकी हे सगळे सदस्य नॉमिनेट असतील. प्रथमदर्शी तरी असं दिसतंय की वर्षाताई, जान्हवी आणि अंकिता हे तीन सदस्य नॉमिनेट झालेत. याच्यामध्ये कदाचित आर्या ही वैभवला करू शकते आणि जान्हवी ही निकीला नॉमिनेट करू शकते. आता बघूया आजच्या एपिसोडमध्ये कळेल की कोणकोणते सदस्य नॉमिनेट झालेत, पण कोणकोणते सदस्य नॉमिनेट व्हावेत अशी तुमची इच्छा आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.